भीषण अपघातात चार गंभीर जखमी, ट्रॅव्हल्सची केबिन पूर्णतः चकणाचूर. यवतमाळ ते नागपूर महामार्गावरील घटना. यवतमाळ येथून नागपूरकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्सने उभ्या असलेल्या ट्रेलरला धडक दिली. या घटनेत ट्रॅव्हल्सची केबिन पूर्णतः चकणाचूर झाली असून चार प्रवासी गंभीर जखमी झाले आहे. ही घटना शुक्रवारी मे 24 रोजी सकाळी 5 वाजताच्या सुमारास मानकापूर जवळील चिंतामणी धाब्याजवळ घडली. या प्रकरणी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार यवतमाळ येथून ट्रॅव्हल्स क्रमांक MH 38 X 5599 Nagpur जात होती. अशात शुक्रवारी सकाळी 5 वाजताच्या सुमारास ती ट्रॅव्हल्स कळंब येथून जात असताना चिंतामणी धाब्याजवळ थांबून असलेल्या ट्रेलर क्रमांक MH 40 CT 9833 मागून येऊन धडकली. ही धडक प्रचंड भीषण असल्याने ट्रॅव्हल्सच्या केबिनचा पूर्णतः चुराडा झाला. केबिनमध्ये बसून असलेले चार प्रवासी गंभीर जखमी झाले. दरम्यान अपघाताची माहिती मिळाल्यानंतर ठाणेदार दीपमाला भेंडे, कर्मचारी ओमप्रकाश धरणे, मंगेश धबाले यांनी जखमींना ग्रामीण रुग्णालयात दाखल केले.